भिवंडीत उड्डाणपुलावर साचले पाणी. भिवंडी शहरात सकाळपासून सुरू झालेल्या पावसामुळे असंख्य सखल भागात पाणी साचल्याच्या घटना घडलेल्या असतानाच शहरातील मुख्य मार्गावरील स्वर्गीय राजीव गांधी पुलावर पाणी साचण्याची घटना घडली आहे. या उड्डाणपुलावरील ड्रेनेज पाईप यांची पावसाळ्यापूर्वी सफाई करणं गरजेचं असताना शहरातील पहिल्याच पावसात उड्डाणपुलावर पाणी साचल्यानं तलावाचं रूप आलं होतं. त्यामधून मार्गक्रमण करताना वाहन चालकांना कसरत करावी लागत होती. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
लापरवाही है, वो भिवंडी की लापरवाही है जो हम भिवंडी वासियों को सहना पड़ता है. यहाँ के कारपोरेशन चोर है जो साफ सफाई नहीं करते. कल के किसी का एक्सीडेंट हो जाएगा तो उसकी जवाबदारी कौन रहेगा?